नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पापलेटचा रस्सा बनवणार आहोत, पापलेट करी. त्यासाठी मी इथे 2 पापलेट घेतलेली, ती साफ करून कापून घेतलेली आहे. इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो टाकणार आहोत. त्यानंतर 1 चमचा मीठ. हे आधी सर्व आपण मच्छीला लावून घेणार आहोत आणि एक 10 मिनिट असंच ठेवणार आहोत. हळद टाकते, हिंग, आपला घरगुती मसाला मी इथे 2 चमचे टाकते. त्यानंतर आपण चिंचेचा कोळ टाकणार आहोत. मी इथे वाटण्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेला आणि कोथिंबीर. आता आपण हे फिरवून घेणार आहोत. तर मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता मी त्यामध्ये लसूण टाकते. आपण मच्छीला पण आलं लसूण लावलेलं आहे. आता लसूण थोडा सोनेरी होत आला की मग आपण मच्छी टाकणार आहोत. आता आपण मच्छी टाकणार आहोत. आणि पाणी, आपल्याला रस्सा किती हवा आहे त्याप्रमाणे आपण पाणी टाकणार आहोत. या पापलेटच्या रस्स्याला जास्त वेळ नाही लागत. आता आपण वाटण टाकणार आहोत.
आता हे चांगलं मिक्स करणार आहोत आणि झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. एक 7-8 मिनिट झालेली आहेत. आता आपण बघणार आहोत. हा पहा, आपला पापलेटचा रस्सा मस्त तयार झालेला आहे. आपले पापलेट पण शिजलेले आहेत. आता आपण यावर कोथिंबीर टाकून गॅस बंद करणार आहोत. आपल्या पापलेटच्या रस्स्याला, आपला पापलेट करी वास मस्त आलेला आहे आणि रस्सा पण एकदम भारी झालेला आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. आपला रस्सा मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.